राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या सर्व ration कार्ड धारकांना ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. प्रत्येक कार्डधारकांचे ई के वाय सी व्हावे याकरिता राज्य शासनाने मागील सहा महिन्यापासून ई के वाय सी प्रक्रिया सुरू केलेली आहे. तथापि अहमदपूर तालुक्यात तालुक्यातील लाभार्थी केवळ बासष्ट टक्के लाभार्थ्यांनी ई के वाय सी केलेली आहे. उर्वरित लाभार्थ्यांनी विविध विहित मुदतीत ई के वाय सी न केल्यास सदर लाभार्थी अन्नधान्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. तरीही एक शासनाकडून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सीकरिता मुदतवाढ प्राप्त झाल्यामुळे उर्वरित लाभार्थ्यांनी विहित मुदतीत ई के वाय सी करून घ्यावी. ज्या रास ज्या लाभार्थ्यांना रास्तभाव दुकानामध्ये जाणे शक्य होत नाही, अशा लाभार्थ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये मेरा e K Y C app download करून ई के कुटुंबातील सर्व सदस्यांची ई के वाय सी करून घेऊ शकता. तरीही सर्व सर्व लाभार्थ्यांनी विहित मुदतीत ई के वाय सी करून प्रशासनास सहकार्य करावे.